फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी AC hall, children park आणि बरंच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, यसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. नाशिक धरण पाणलोट क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं godavari नदीपात्रात 54,233 हजारपेक्षा जास्त क्युसेक वेगानं पाणी सोडण्यात आल्यानं godavari नदीला पूरस्थिती निर्माण झाली असून कोपरगाव तालुक्यातून godavari nadi दुथडी भरून वाहत असल्याने प्रशासनाच्या वतीने नदी काठांना गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्या नाशिक धरण क्षेत्रात पाऊस कमी झाल्यानं पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. मात्र पावसाचा जोर वाढल्यास पुन्हा godavari नदी पात्रात पाण्याचा विसर्ग करण्यात येऊ शकतो. त्यामुळे प्रशासनानं नागरिकांना सावधानतेचा इशारा दिला आहे. कोपरगाव शहरातील लहान्या पुलाजवळ godavari चं रौद्ररूप पाहावयास मिळत आहे. या ठिकाणी nadi दुथडी भरून वाहत असल्यानं नागरिक, तरुण तरुणी पाणी पाहण्यासाठी तसेच सेल्फी घेण्यासाठी मोठी गर्दी करत आहेत. godavari नदीमधील पाणी पातळीत वाढ झाल्यास नदीच्या लहान्या पुलावरील वाहतूक तात्काळ बंद करण्यात येईल. तसेच प्रशासन आपत्ती निवारणासाठी सज्ज असल्याचं मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी सांगितलं आहे. दरम्यान आज श्रावण सोमवार निमित्त गंगा स्नान करण्यासाठी महिलांनी, नागरिकांनी शुक्रतीर्थ घाटावर मोठी गर्दी केली होती. दरम्यान nadi दुथडी भरून वाहत असताना महिलांसह नागरिकांनी गंगा स्नान करताना पाण्यात न उतरता स्वतःची काळजी घेणं गरजेचं असून प्रशासनानं देखील त्या ठिकाणी महिलांच्या सुरक्षेची व्यवस्था करणं देखील गरजेचं असल्याचं दिसून आलं आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.